हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी मी फ्रेश झाले आणि आता माझं चालू आहे चहा वगैरे टाकायचं काम. तर चला, बाबांनी त्यांचा तर चहा झाला आहे, आता आत्यांसाठी कोरा चहा टाकते. बघा, मस्त मेथीची भाजी झाली माझी. आणि आता किचन आवरायचं आहे, खूप पसारा झाला आहे. चला, आवरलं आहे माझं सगळं काम. मी यांच्याकडे याच्यासाठी आले की मी रील सेंड केले का मला त्यांचं नावच येत नाही. म्हणजे तसं येतं आहे, बघितलं की मेसेजमध्ये येतं आहे, पण रील सेंड करायच्या वेळेस सर्च केलं तरी येत नाही. आणि मी यांना आत्ता म्हणले तरी मला हसतंय. काय बोलणार आता? ते म्हणते बरं आहे ना, चांगली गोष्ट आहे, तू जे मला सल्ल्याचे रील पाठवशील ते मी बघू नाही शकणार, म्हणजे तो जी बकबक आहे ती ऐकू नाही शकणार, असं आहे त्यांचा अर्थ. काय यार, मला वाटतंय काहीतरी चांगलं यांना शेअर करावं, ते नाही. तुम्हाला वाटतंय का मग मी तुम्हाला रील पाठवते मग तुम्ही ते पाहिले नाही पाहिजे?
नाही पाठवले तर चांगलीच गोष्ट आहे ना.
कारण मी सल्ल्याचीच रील पाठवते, ते तुम्हाला नको आहे ना? अहो, मी जोक पण पाठवते, ते पण नको आहे का? आणि तुमचे 50 रील मी पाहायचे रोज.
तुझ्याकडून काहीच नको आहे.
अहो पण मला रील पाठवायचे ना, मी पाठवायला गेले का तिथं तुमचं नावच सर्च नाही होते. बघ किती चिल्लर आहे.
नाही, काय चाललंय काय नाही.
दादा म्हणते मी रोज चिल्लर टाकीतो ड्रॉवरमध्ये
नाही, मी कुठून नाही आलो ना तर माझ्या आज ते खिशात का ते खाली पडत राहते, मग मी आज आले का ड्रायव्हर टाकून देत राहतो मग काय.
आणि ती आत्या काढून घेते. धनत्रयोदशीसाठी ठेवलेली आहे ना ती.
हा, अय 20च पण आहे.
20 रुपयाचा ना. हां,
हम्म?
धनत्रयोदशीला लक्ष्मीपूजनला लागते ना असे, तर त्याच्यासाठी आत्यांनी ते ठेवलेली.
आता एक 20चा पण ठोकळा आहे.
तिला ती सारख्या दिवशीच या.
हे काय, हा 20चा.
हम्म.
दिवसभर पाऊस चालू आहे सकाळपासून. सकाळी एवढा नव्हता, बारीक बारीक होता, पण आता चालू आहे चांगला. बरं झालं पाऊस आला, कारण 8-10 दिवसापासून अजिबात पाऊस नव्हता. तर सोयाबीनला, मकाला, सगळ्या पिकांना पावसाची गरज होती. लोकांना पाणी भरावं लागत होते. तर बरं झालं पाऊस आलेला आहे. आणि आमचे कपडे पण आम्ही इथं वाळू घातलेले आता. चिकू बघा पावसामुळे ते येऊन झोपलाय.
मस्त पाऊस चालू आहे. मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता चहा टाकते. हे बघ, खूप पाऊस झालाय आमच्याकडं आणि सगळे खूप हॅप्पी पावसामुळं, कारण दादांना पाणी भरावं लागलं असतं मकाला जर पाऊस नसता आला तर. चला चहासाठी गवती चहा घेते थोडासा. आम्ही इतका गवती चहा वापरला की आमचा गवती चहा आता संपत आलेला आहे. तिखट का? हे म्हणी तिखट काय आणलं नाही का मम्मी त्यांनी? तुम्ही काय म्हणले तिथे? मिरच्या आणल्या ना, तिखट खा ना.
आज संध्याकाळी
मिरच्या काय असं काय
पार्सल आणणार, पार्सल आणणार.
काहीच नाही बनणार.
काहीच नाही बनणार तुम्ही म्हणल्या ना मग घ्या. काय पार्सल आणणार? जर आणणार असेल तर खरंच सांगा. हा
पहिले विचार करीत होतो जावा बाहेरच जेवायला, पण म्हणलं याच्या बाकीचे पण आहे, त्यांना पण खायला पाहिजे. मग घरी आणणार,
म्हणजे तुम्ही एकटी जाणार होती?
आज 8 दिवस झाले का काही डायलॉग देऊ, बाहेरचं काही खायचं नाही, हेल्दी खायचं, घरातूनच खायचं.
मग घरी आणणार.
पाणीपुरीच्या वेळेसच झाला तो डायलॉग. अजून 8 दिवस नाही झाले तुम्हाला दवाखान्यात जाऊन. नवऱ्याला असे आणि तेच मग तुम्ही तर अजिबातच नाही खायला पाहिजे.
गर्भवती बाईनी नाही खायला पाहिजे असं
तुम्ही दुप्पट गर्भवती बाई.
त्या फक्त डोळ्यापुरत्या गर्भवती.
ते.
त्यांना फक्त याचं त्याचं खाऊशी वाटत, हे खावं ते खावं, डोळे लागले.
हां का बरं? खरंच मनावर घेत असले तर खरंच आणा. साठी मस्त चहा टाकलेले. तुम्ही घेणार का चहा? नाही? अहो लई छान चहा आहे आमचा, नका घेऊ, जाऊ दे. दादा घेणार आहे, त्यांना घे.
बायको का ब्लॉग निकाल रहा हूँ भाई मैं.
मैं सोच रहा हूँ थोड़ा ब्लॉगिंग बंद कर दे यार आने वाले कुछ महीनों के लिए.
क्यों?
क्यों?
बोर हो गया मैं ब्लॉगिंग से. I want to do something new.
आप वृंदावन जाके आ गए इसलिए आपको ऐसा लग रहा है.
<laughs> अभी आपने देखा नहीं एनालिटिक्स खोल के पैसा आता है उससे. <laughs>
<laughs>
अरे, वो अगेरो
शायद आप वृंदावन
एनालिटिक्स मध्ये पैसे बघून.
का ये करना है हमें, पास्ता बनाना है, पास्ता बनाना
विसरले का काय तुम्ही
<laughs>
है.
अगारोला?
अरे यार करना पड़ेगा यार ब्लॉगिंग, सॉरी. संसार में घुसना पड़ेगा फिर से.
बाबा नको भाऊ,
दादा विसरले, ब्लॉग नाही करूशी वाटत
हाँ,
बाबा नको भाऊ, विचार तेवढ्या पुरतं तेवढं घ्यायचं, त्यांच्या आचरणात विचाराचं आचरण ठेवायचं, म्हणून बाबा नाही व्हायला जायचं.
त्यांना.
हा, त्यांच्या विचाराचं आचरण घ्यायचं आपण.
आचरण करने लगेंगे तो बाबा जी बन जाएंगे.
कोणाला द्वेष नाही करायचा, कोणाचं दुःख होईल असं नाही वागायचं.
दादांना येऊन 2 दिवस झाले पण दादा ब्लॉग मध्येच नाही,
उन्होंने बताया है ना बाबा जी ने आप कौन सा रोल
हो का?
कारण दादा थोडे शांत शांत होते 2
प्ले कर रहे हो.
वो अच्छे से करो.
दिवस.
हाँ.
आप
अगर गृहस्थी हो,
हे काय चालू आहे तुमचं? मालिका नाही, माझी ब्लॉग आहे.
जो रोल दिया है भगवान ने आपको उसका
और एक ही बाबा को फॉलो करो भाई, इन सब बाबा जी को मत फॉलो करो.
हम सिर्फ है ना घुमा के लाते हैं उनको.
सुनील बाबा की जय. नाही, सुनील बाबा की जय.
सब लोग बाबा है भाई, एक ही बाबा को फॉलो करो.
त्यांनी सेपरेट चहा केला त्यांच्यासाठी, आमच्या तिघांमधला नाही घेतला. कसं आहे हो, तुम्ही टेस्ट करताय त्यांचा चहा?
खाली पाहतो मी, इकडे पाहतो मग खाली. रील काय शेअर करतो माहिती का?
काय?
ते साखरेमुळे हे होतं, वजन वाढतं, हे होतं.
मला सगळे चहाची रील शेअर करेल.
मला वाटलं आता खायचं नाही का पहिल्यांदापासून.
पुऱ्या करायला लावल्या. भारी ना हो यांचा चहा.
एक नंबर. काय चहा बनवला दररोज तुम्ही बनवायचं.
हा.
तुमच्या तुमच्याकडे.
मला बनवायचं आहे कोण नसले.
अरे खरंच मस्त आहे ना.
आम्ही नसलो तर का? हा, मग बनवू.
तू पिऊन पाहिलं का यांनी? अरे भाऊ,
तसं तुम्हाला माहिती रोज ते चहा बनवणार.
किती लेट करंट आहे तुला?
नाही, मला कळलं.
अरे भाऊ,
हम्म?
किती गोड आहे माहिती का चहा श्रुती?
हा का?
आपला पानसट लागला, यांचा गोड लागला.
मस्त आहे.
पण गोड आहे का नाही पहिल्याच्या अपेक्षा?
थोडा गोड आहे, पण त्याच्यात याची पण टेस्ट येते, अद्रकची टेस्ट येते आहे, गवती चहाची येते आहे, हळदीची येते आहे,
आम्ही पण टाकेल होता.
हळद.
हळद.
मिरचीची येते आहे.
गजब बेइज्जती.
नाही, भारी बनवलं आहे.
नाही हो, चांगला असेल
जोक जोक करतोय मी
नाही,
तुमचा चहा.
फक्त.
पण पहिल्याच्या अपेक्षा गोड आहे का कमी गोड आहे?
ठीक आहे, म्हणजे गोड जास्त थोडासा, पहिला थोडा नॉर्मल आहे.
पानसट होत.
गोड आहे, मला तर आपला चहा जास्त गोड वाटला मग.
आपल्यापेक्षा हा गोड होता.
बाई, माझा नवराच गोड आहे, त्याच्यामुळे चहा तर ऑलरेडी गोड असणार.
हा. खा ना, आता दुसऱ्याला सांग. गोड खाऊ.
साखरीनं साखरीचं काम केलं माझ्या हाताने, माझ्या हाताने त्याच्यामुळे तो जास्त गोड झाला.
ओ my God.
पुऱ्यांना हात लावून नाही एकदाच.
बनवताना
ह्या मिरचीला हात लावा ना.
ती तिखट आहे तर गोड तरी होईल.
घे, हे खाऊ पाहिजे.
आणि खाऊन घ्या लगेच.
ह्या नसतं बरं एवढं तिखट.
पाणी देऊ का?
चहा पाहिजे.
गोड आहे ना चहा.
सारखा पाऊस चालू आहे आज, दिवसभर पाऊस आहे, थोडा वेळ पण बंद नाही आहे. आणि आज काहीच काम नाही. काम म्हणजे आज काही संध्याकाळचा काही स्वयंपाक नाही बनवायचा आहे, फक्त चपात्या बनवायच्या आहे. कारण हे बाहेरून भाज्या आणणार आहे हॉटेलमधून, त्याच्यामुळं भाज्या वगैरे काहीच बनवायच्या नाही, फक्त चपात्या बनवायच्या आहे. आम्ही फुलके लाटून बघतोय. दीदी असे छोटे छोटे लाटून देते आणि मी वर भाजते. बघू कसे जमते. एक तर बनवलंय. हे बघा, यांनी आणली शेवभाजी आणि काजू मसाला आणि फुलके पण आणले काही.